पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे परवा सुमन साळवे यांनी शिरूर पोलीस स्टेशनच्या आवारातच अंगावर पेट्रोल ओतून घेतल्याची खळबळजनक घटना घडली होती. त्यांच्या म्हणण्यानुसार त्या सेंट जोसेफ शाळेजवळ राहत असून वीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहा वाजता शाळेतून डीजेचा आवाज येत असल्याने आम्हाला तो त्रास सहन न झाल्याने मी व माझा मुलगा शाळेत जाऊन जाब विचारत असताना व मोबाईलमध्ये व्हिडिओ चित्रीकरण करत असताना शाळेत उपस्थित सर्व मद्यधुंद शिक्षकांचे नाचगाणे व पार्टी चालू होती. या सर्वांनी आम्हाला व्हिडिओ चित्रीकरण करण्यास अडवले व माझा मोबाईल घेऊन सर्व व्हिडिओ डिलीट केले. उलट त्यांनीच पोलिसांना बोलावून आमच्याच विरुद्ध पोलिसांत गुन्हा नोंदवला. त्यानंतर वेळोवेळी आम्ही पोलिसांकडे जाऊन आमचाही गुन्हा नोंदवण्याची मागणी केली, परंतु आमचा गुन्हा पोलिसांनी न नोंदवल्याने मी शेवटी नाईलाजाने आत्मदहनाचा इशारा दिला आणि शेवटी आत्मदहनाच्या या सर्व घडामोडींनंतर माझी तक्रार घेण्यात आली आहे. परंतु येथील सेंट जोसेफ स्कूलच्या शिक्षकांवर गुन्हा दाखल झाल्याच्या बातम्या आल्यानंतर मुख्याध्यापिका नॅन्सी पायस यांनी पोलीस स्टेशनला एक निवेदन छापून दिले असून ते पत्रकारांनाही देत त्यांचे म्हणणे मांडले. या निवेदनात त्यांनी स्पष्ट केलंय की सुमन साळवे यांनी केलेली तक्रार ही खोटी असून आम्ही त्यांच्याविरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहोत. याबाबत नेमके काय म्हणणे आहे शाळेच्या मुख्याध्यापिका नॅन्सी पायस यांचे, हेच प्रत्यक्ष जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
मॅडम, तुमच्या शाळेसंदर्भात किंवा तुमच्या संदर्भामध्ये जे काही आता अ, साळवेंनी गुन्हा दाखल केला आहे, तर त्या संदर्भात तुमचं म्हणणं काय?
सर, मी नॅन्सी पायस. मी गेल्या पंचवीस वर्षापासून शिरूर शहरामध्ये एज्युकेशनमध्ये काम करत आहे आणि ही स्कूल इथं ह्या जाग्यावर अराऊंड नाईन इयर्सपासून चालू आहे. त्याच्या अगोदर उमरुद्रामध्ये होती आणि आमच्याकडं जे स्टुडंट्स आहेत ते एकदम हाय क्वालिटीचे एज्युकेशन घेत आहेत. तर आता शिरूरमध्ये आपली शाळा ही प्रॉमिनंट शाळा झालेली आहे. मग आता कोणी जाऊन आमच्यावर गुला तिथं जाऊन गुन्हा दाखल करतात, पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करतात, आरोप काही गोष्टी करतात, ते त्या गोष्टीचा आम्हाला काही इन्फॉर्मेशन नाही आहे आणि आम्हाला माहीत पण नव्हतं हे काय केलेलं आहे. सेकंडली, त्या दिवस का ही गो जी घटना झाली आहे, हे जे त्यांनी आता ट्वेंटी ऑगस्टला जे त्यांनी हे केलेले, म्हणजे जे दाखल वगैरे केलेले, ही सगळी गोष्ट एक्झॅक्टली झालीच नव्हती. जे त्यांनी चुकीचं ते गोष्ट गोल फिरून सांगितलेलं आहे. आणि ऑन नाईन्टीन्थ जूनला काय झालं होतं, नाईन्टीन जूनला एटीन्थला पासून स्कूल स्टार्ट झाली होती आणि थोडंसं बसचं सिस्टम आम्हाला बसवाय पोरं थोडं लेट पोचत होते आणि पोरं थोडंसं म्हणजे थोडंसं पॅरेंट्स लोकांना त्याचं बसची इन्फॉर्मेशन प्रॉपरली जात नव्हते. म्हणून आम्ही काय केलं, पूर्ण डे फुल डे वर्किंग केलं on nineteen from nine o'clock till Three o'clock three thirty four ओ क्लॉकला आम्ही सगळे घरी गेलो. मग सगळ्या टीचर्स लोकांना जे हे कामामध्ये जे हेल्प करतात आणि जे ॲडमिन स्टाफ आम्हाला हे सगळं कामामध्ये हेल्प करतात त्यांना सगळ्यांना मी एक सिक्स ओ क्लॉकला बोलवलं होते हे सगळं कामं पार पाडायला. मग आम्ही आलो सिक्स ओ क्लॉकला. सिक्स ओ क्लॉकला येऊन आम्ही ते सगळं बसला सगळं सिस्टम लावलं, सगळ्या पॅरेंट म्हणजे पॅरेंट्सला इन मेसेजेस पाठवायचं कामं केलेत, सगळं सिस्टम लावला आणि अराउंड नाईन ओ क्लॉकला आमचं ते सगळं कामं झाले. टीचर्स लोक सुरुवातीच्या दिवसाला एट डेजपर्यंत टीचर स्वतः जातात पोरांना ड्रॉप करायला, लेडीज टीचर जातात मावशीसहित पोरांना ड्रॉप करायला आणि पोरांना पिकअप करायला. तर त्या गोष्टीमध्ये काय झालं की मला सगळ्या टीचर्स लोकांना असाइनमेंट्स द्यायचे होते की हे तुम्ही ह्या स्टॉपला जा, तुम्ही त्या स्टॉपला जा. मावशी मावशी लोकांना असाइनमेंट्स द्यायचे होते, मावशांना असाइनमेंट्स दिलं, टीचर्सला असाइनमेंट दिलं. आणि काय झालं, ते सगळं काम झाल्यावर सगळं टीचर्स पण सकाळी ते बिचारे सात वाजता आलेले असतात, ते संध्याकाळी सहापर्यंत तीनपर्यंत काम करतात, मग परत सिक्स ओ क्लॉकला येऊन मग हे सगळं सिस्टम लावायला सर हे एवढं सोपं नसतो. मग आम्ही ते सगळं काम केलं आणि मग संध्याकाळी आम्ही सगळं काम करताना आमच्या एक टीचरचं बर्थडे होतं म्हणून हॅप हॅपी बर्थडे सॉन्ग लावून थोडंसं सॉन्ग लावून सरांचं म्हणजे सर होते, सरांचा आम्ही बर्थडे साजरा केला, ब अभिषेक सरांचा. मग बर्थडे सा साजरा केल्यावर आम्ही ते तेवढ्यातच जे ते मॅडम आहेत त्यांनी गेटवर आले आणि गेटवर काकांना सांगितलं की हे काय चालू आहे. मग काकांनी आम्हाला पण फोन लावला की हे काय म्युझिक वगैरे चा हे चालू केलेले आहे, या बर्थडेचं म्युझिक चालू आहे. तर आम्ही मी काय केलं, शून्य मिनिटात ते म्युझिक बंद करून टाकलं. म्हटलं नको आमच्यामुळं कोणाला त्रास, शेजाऱ्यांना त्रास नको कोणाला म्हणून. मग आणि म्युझिक आणि ते पण सर ते पोर्टेबल साऊंड सिस्टम असतो ना त्याच्यावर लावलं होतं फक्त बर्थडे विश करायला. मग ते झालं, ते झाल्यावर ते डायरेक्टली आत आले शिरून, मीन्स ते ट्रेसपास केलं त्यांनी, ते आत आले. ते आत आल्यावर ते दोन लोक होते आणि मग मी आमच्या दोन टीचर्स लोकांना सांगितलं की बघा त्यांचं काय प्रॉब्लेम आहे ते त्यांना सॉर्ट आउट करून द्या, असं मी त्यांना सांगितलं. जसंही ते मी सॉर्ट आउट करायला गेले आणि ते आत आल्यावर ते सॉर्ट आउट करायला गेले टीचर्स, तर डायरेक्टली त्यांनी टीचर्सशी बोलताना ते अरे तुरे भाषावर बोलायला लागले आणि एकदम ते धावून आल्यासारखं केलं. मग then काय झालं की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे ते थोडंसं टीचर्स बी हे झाले आणि ते ते त्यांची ती बोलण्याची म्हणजे हे वेगळं होतं. आणि then आम्ही पण तिकडं गेलो, म्हटलं मॅडम तुम्हाला प्रॉब्लेम काय, आणि ते आम्ही नुसतं बोलतच होतो की ठीक आहे मॅम आम्ही बंद केलं हे केलं, बट नो ते ते व्हिडिओ काढत होते, ते व्हिडिओ काढत होते, दो दोघांच्या मोबाईलमध्ये ते व्हिडिओज काढत होते. मग मी काय म्हटलं, मॅम तुम्ही व्हिडिओ का काढताय, आता तुम्हाला आमच्याशी काय गोष्ट मांडायची आहे तर ठीक आहे तुम्ही बोला, काही प्रॉब्लेम नाही, तर व्हिडिओ कशाला काढता. मग त्यांनी तो व्हिडिओ जे हे काढले, मी त्यांना एवढं म्हटलं, नाही नाही आम्ही व्हिडिओ नाही काढले म्हटलं. मग ठीक आहे म्हटलं मॅडम, तुम्ही एक काम करा, ते व्हिडिओ तुम्ही डिलीट करा जे काढलेले, आम्हाला तुमचं काय घेणं देणं नाही, पण तुम्ही डिलीट करा because हे स्कूल आहे आणि तुम्ही स्कूलमधलं तुम्ही व्हिडिओ का काढा. ते गेटपासूनच व्हिडिओ काढत आले होते. मग मी म्हटलं हे तुम्ही व्हिडिओ डिलीट करून टाका. मग ते बोलले की व्हिडिओ नाही आम्ही डिलीट नाही कर करणार आणि आमचे आणि हे व्हिडिओ नाहीच आहे आमच्याकडं, असं सगळं म्हटलं. मग आम्ही काय डिसाईड केलं सर, ह्या गोष्टीला नको जास्त हे करायला, म्हणून मी काय केलं, आमच्या वन ऑफ the स्टाफला सांगितलं की तुम्ही एकशे बारावर कॉल करा, पोलिसांना कॉल करा आणि कॉल करून पोलिसांची मदत घेऊ आम्ही. मग मी काय आम्ही सरांनी एकशे बारावर कॉल केलं आणि एकशे बारावर कॉल करून आहे ना पोलीस आले, एक अराउंड टेन मिनिटच्या आतमध्ये पोलीस आले आणि पोलिसांनी आम्हाला विचारलं की काय झालं. मग आम्ही पोलिसांसमोर काही गोष्टी मांडले आणि मग पोलिसांनी समजून की एकदम क्लिअरली प्रॉपरली समजून त्यांना पण सांगितलं की तुम्ही व्हिडिओज वगैरे सगळं काढायचं नाही. आणि मग त्यांनी ते बोल ते जे ते बोलले ते बोलले की हां मॅडम, म्हणजे ते मॅडम आहेत ना तर की व्हिडिओ काढले आम्ही असं सगळं म्हणून. आणि मग झालं, मग आम्हाला वाटलं की ठीक आहे चला, कशाला एक गोष्टीला वाढ करायचा. Then पोलिसांनी सांगितलं तुम्ही तुमचं जो दोघांचं जे म्हणणं आहे ते तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन सांगा म्हणून. मग आम्ही गेलो पोलीस स्टेशनला गेलो आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आम्ही फर्स्ट एन सी हे केली, दाखल केली की असं असं आम्हाला पुढं जाऊन त्रास नको आहे म्हणून. कारण काय आहे सर, मागं ही स्कूल आहे, इथं स्कूलमध्ये कॉम्पिटिशन्स होतात, इथं स्कूलमध्ये प्रोग्राम होतात, इथं स्कूलमध्ये काही गोष्टी म्हणजे खूप काही गोष्टी होतात इथं. ते असं जरी ते प्रॉब्लेम होतं आहे आणि असं जरी व्हिडिओ वगैरे काढलं तर हे प्रॉपर नसतं आम्हाला, स्कूलसाठी चांगलं नाही. जे मी आज लढतीये आपल्या शाळेसाठीच लढ जडतीये आणि लढतीये, ओके. तर त्यामुळं मी त्या गोष्टीला मला आवडलं नाही आहे जे जे त्यांनी केलेलं, म्हणून मी त्यांना काहीच बोलले नाही. मी डायरेक्टली तिथं पोलीस स्टेशनला गेले आणि पोलीस लोकांना एन सी दाखल करून आम्ही आलो. आम्हाला माहितीच नाही की ते पोलीस, त्यांनी पण म्हटलं की आम्ही पण त्यांना समजून सांगतो, त्यांचं पण म्हणणं मांडून घेतो असं ते बोलले. मग आम्ही ते सगळं म्हटल्यावर मी घरी आले, म्हणजे हे झाले. आम्हाला माहीत त्याच्यानंतर आम्हाला काही माहिती नाही आहे. आणि ही सगळी गोष्ट जे होते सर, हे इथं पो हे पोरांचं जे आमच्या हातात दिलेले हे सगळे पोरं आहेत, ह्याची सेफ्टी कोणाकडे? सेफ्टी आमच्याकडेच आहे ना शेव शेवटी. त्यामुळं मी हे सगळं गोष्ट मी I I am very clear in all this things. तर मी पोलिसांची हे सगळं हेल्प घेतली आणि जे केले हे त्यांच्यासाठीच केलेले, ओके. आणि टीचर्स लोकांचे पण व्हिडिओ काढणे ते चुकीचंच होतं त्यांच्याकडनं, त्यांनी नाही होतं काढायला पाहिजे. आणि दिस is what जे झालेलं मी तुमच्यासमोर मांडलेले. म्हणायचं आहे की हे जे गुन्हा दाखल करताना हे बोललेले की इथं काय ते थोडे टीचर्स नशेमध्ये होते अँड ऑल एक्सेट्रा. या काय शाळेत आम्ही कामं करायला येतो इथं की काही म्हण म्हणजे काही ते दाखल करणार, काही ते बोलणार आणि तसं काय ते सिद्ध होतं का? हां, जे जे गोष्ट घडली होती ते दोन महिन्यापूर्वी घडली. दोन महिन्यानंतर तुम्ही ही केस जे आहे दाखल केले. दोन महिन्यापर्यंत काय चाललं होतं? दोन महिन्यानंतर का केस दाखल केली होती तुम्ही? जर तुम्हाला वाटलं होतं की आम्ही काय केलंय, आम्ही काय म्हटले त्या एफ आय आरमध्ये की मारलं, काय हे केलं, की कुठं मेडिकल झाली तुमची, या कुठं तुम्ही मेडिकल केलं का तुमचं? का नाही त्या दुसऱ्या दिवशी तुम्ही आले, का नाही तिसऱ्या दिवसाला आले, का नाही चौथ्या दिवसाला आले, का नाही? सगळ्या पक्षा फर्स्ट जेव्हा ते ट्रेसपास करून आत आले आणि व्हिडिओज वगैरे काढले, त्यांना मी आम्हीच त्यांना पोलीस स्टेशनला फोन केलेले आम्ही. आणि आम्ही जरी चुकीचा असतो या आम्ही काहीतरी करून असतो या आम्ही काय घेतलं असतं या ड्रिंक घेतली असती, आम्ही पोलिसांना फोन केला असतं का? पोलिसांना आम्ही फोन केलंय, पोलिसांना आम्ही बोलून घेतलंय, आम्ही स्वतः पोलीस स्टेशनला गेलोय, आम्ही स्वतः एन सी दाखल केली पहिली. तर मग आपण कशासाठी करतोय हे? इथं कामं करायला आतोय, इथं सगळं आम्हाला व्यवस्थापन बघावं लागतंय, दिवसभर सगळं करावं लागतो आणि हे करतोय. आणि हे काय खोटा आरोप करून त्यांना वाटतं का की शाळेचं नाव एक एक खोट्या आरोपाने शाळेचं नाव खराब होईल या प्रिन्सिपलचं नाव खराब होईल? पंचवीस वर्ष जे मी एज्युकेशन फील्डला दिलेली आहे, हे पंचवीस वर्ष जे पोरांसाठी जे मी झुरलेली आहे, ते एक गुन्हा दाखल करून ते सगळं त्याच्यावर पाणी फिरणार आहे का? ह्या गोष्टी अशा आहेत का? आणि हे कोणाबरोबर होऊ नये. ते म्हणतात ते शेजारात आवाज येत होता, तिथं शेजारात राहायला फक्त त्या मॅडम आणि त्यांची फॅमिली आहेत का? तिथं दुसरे फॅमिलीज नाही आहेत का? आहेत ना. आणि मला काय म्हणायचं, होत असेल त्रास पण होत असेल, पण काहीतरी लिगली ते लोकांनी पोलीस कंप्लेंट तिथं पोलीस स्टेशनला फोन करायला पाहिजे होतं, एकशे बाराला फोन करायला पाहिजे की इथं इथं म्युझिक सिस्टम चालू आहे म्हणून. ते स्वतः इथं आत आले, आम्ही गेलो होतो का त्यांच्याकडं? नाही ना. ते स्वतः आत आले, ते स्वतः असं व्हिडिओ काढायला लागले, ते स्वतः हे केलं. मग आम्ही आम्हाला कुठलंच गोष्ट हातात नव्हती घ्यायची म्हणून आम्ही जा होऊन एकशे बारावर कॉल केलं. आणि आज त्यांच्याकडं काही बोलायला नाही म्हणून आमच्यावर आरोप करतात का की आम्ही हे केलं, ड्रिंक्स केलं? हे स्कूल आहे, स्कूलवर कसला आरोप? मेरा हाथ जोड़ के आप सबको रिक्वेस्ट है, या जिन्होंने ये सब कुछ किया है स्कूल की तरफ, स्कूलवर टीका करायला या काहीतरी टार्गेट करायला हे केलं, माझं रिक्वेस्ट आहे की ही असं गोष्टी कुठल्याच शाळेवर बाबतीत पण हो होऊ नये, या आपल्या शाळेबाबतीत पण हेच गोष्टी व्हायला नाही पाहिजे. अँड की कुणालाच हा असलं असलं प्रकारचं ॲलिगेशन करून त्रास नाही व्हायला पाहिजे. आणि सबको जब ये सब चीज़ें आप देखोगे, दो महीने पहले कोई चीज़ हुई है, दो महीने के बाद में इसको सब कुछ डाल के ये किया हुआ है, तो आप सब लोगों को ध्यान में भी आया होगा कि ये क्या हो रहा है और ये क्यों हो रहा है और ये किस लिए हो रहा है. मेरी एक आपको विनंती है कि आप सब लोगों ने इसकी तरफ दुर्लक्षपणा कर कीजिए. या ह्याच्यावर तुम्ही दुर्लक्षपणा कर दुर्लक्ष करा. अँड जे शाळा चालणार ती व्यवस्थितच चालणार, त्याच्यावर काय नाही. मी भक्कमपणे तयार आहे की हर एक गोष्ट फेस करायला मी तयार आहे आणि काहीच या शाळेला प्रॉब्लेम होणार नाही. आणि एज्युकेशन जेवढं मला त्रास देणार तेवढं मी जिद्दीने एज्युकेशन सिस्टम चांगलं करीन आणि हे माझं तुम्हाला सगळ्यांना प्रॉमिस आहे. आणि मी ह्या सगळ्या गोष्टी जे मला माझ्यावर प्रेशर आणतात त्या प्रेशराच्या खाली येऊन काहीच टेन्शन येण्यासारखं होणार नाही आणि ह्या शाळेचं एज्युकेशन सिस्टम तसंच राहणार, उलट बेस्ट अँड बेस्ट. मला एक सगळ्यांना एक विनंती आहे, ही जे तक्रार आहे ह्याच्यात काही तथ्य नाही आहे. कृपया करून सगळे हे जे येतात न्यूज येतात ह्याला इग्नोर करावे. आणि मला जसं आजपर्यंत तुम्ही सपोर्ट करत आलेले आहेत, जर जे मला तुम्ही एक भक्कमपणे एक स्ट्रॉंग मला सपोर्ट करत आलेले आहेत तसंच मला सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टामुळं मी अजून ह्या एज्युकेशन फील्डमध्ये बेस्ट करायचा प्रयत्न करेन. आणि thank you so much.